सध्याच्या वेळेत माझ्या पर्समध्ये लंडनला जाण्या इतके पैसे जरी नसतील तरी मी आपल्या पुण्यातच लंडन ब्रिजवरती जाऊन आली आहे. भारत सोडून इंग्रजांना तब्बल अठ्याहत्तर वर्षे पूर्ण झाली आहेत, मात्र पुणेकर कधी काय करतील याचा नियम नाही. पुणेकरांनी लंडनलाच कात्रजमध्ये आणून बसवलं आहे. London Bridge बघण्यासाठी आता तुम्हाला लंडनला जायची गरज नाही, कात्रजमध्येच आला आहे London Bridge. खऱ्याखुऱ्या आयुष्यात महाराणीची दरकार जरी नसली तरी तुम्ही इथे लंडनच्या महाराणीच्या सिंहासनावर बसून अगदी रुबाबात फोटोशूट करू शकता. इथे तुम्हाला एकाच ठिकाणी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत अगदी सर्वांनाच आनंदनगरीची पुरेपूर मजा घेता येणार आहे. थोडक्यात म्हणायचं झालं तर तुम्हाला थीम पार्क मध्ये गेल्याचा फील येईल. पुण्यामध्येच राहून अस्सल काश्मीरचा फील जर घ्यायचा असेल तर या दादाकडे तुमच्या आत्म्याला काश्मीरमध्ये ट्रान्सफर करायची सोय सुद्धा आहे. घरून येताना जेवण करून येण्याची गरज नाही, कारण इथे खाण्यासाठी भरपूर ऑप्शन मिळतील. इथे खाण्याबरोबरच घरी घेऊन जाण्यासाठी सुद्धा बऱ्याच गोष्टी आहेत. मी तर जाऊन आले लंडन फिरून, मग तुम्ही कधी जाताय?